नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन मराठी या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन हजर आहे. आपण नवीन सिरीज सुरू केलेली आहे आणि तिचं नाव आहे प्रश्न तुमचे उत्तर माझे. ही Question Answer सिरीज आहे, प्रश्नोत्तर मालिका आहे. व्ह्युअर्सनी, सबस्क्रायबर्सनी किंवा मेंबर्सनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं इथे दिली जातील. प्रत्येकी एक ते दोन प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. तर गेल्या भागात तुम्ही एका व्ह्युअर्सचा प्रश्न ऐकला असेल, तर आज आणखीन आपण पुढे जाऊया आणि दुसऱ्या एका व्ह्युअर्सचा किंवा सबस्क्रायबरचा प्रश्न मी घेते आहे. तर पुढे जाण्याआधी सर्वांनाच एक रिक्वेस्ट करते, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना सुद्धा सहभागी करून घ्या. माझ्या चॅनलवर तुम्हाला शंभरपेक्षा जास्त माहितीपर व्हिडिओ मिळतील जे संबंधित आहेत ज्योतिषशास्त्राशी, वास्तुशास्त्राशी, हस्तरेखाशास्त्राशी आणि फेंगशुईशी. तर भरपूर माहितीचं कलेक्शन तुम्हाला इथे मिळेल. तसंच जर कोणी नवीन ज्योतिषशास्त्र शिकत असेल त्याला माझे जे बेसिक व्हिडिओ आहे वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख ही जी मी सिरीज बनवलेली आहे त्या सिरीजमध्ये त्यांना त्या ती सिरीज बघून त्यांना अभ्यास करू करता येईल किंवा अभ्यासात त्या सिरीजची त्यांना मदत होईल. तर आपण पुढे जात आहोत. तर आजचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांचं नाव आहे मकरंद पानसे, पनवेल. मकरंदजी नमस्कार. होप की तुम्ही माझा व्हिडिओ ऐकत असाल किंवा ऐकाल. तर आज मी तुमचा प्रश्न घेते आहे. तुमचा प्रश्न आहे की नोकरीमध्ये स्थित्यंतर येत आहेत, म्हणजे सारखी तुम्हाला नोकरी बदलावी लागते, नोकरी टिकत नाही आहे, तर असं का होते हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर आपण हे जाणून घेऊया. आज मी तुमची पत्रिका घेतली आहे. तुमची बर्थ डेट आणि टायमिंग मी सांगणार नाही आहे, तो तुम्हाला माहिती आहे. बाकीच्या व्ह्युअर्ससाठी फक्त तुमचं नाव सांगते. मग हे हे जे आहेत आपले मित्र सर्वांचे, ते आहेत मकरंद पानसे, पनवेल येथील, आणि त्यांचा प्रश्न आहे की त्यांच्या नोकरीमध्ये सतत स्थित्यंतर येत आहेत आणि त्यांची नोकरी टिकत नाही आहे. तर आपण बघूया, त्यांची पत्रिका बघूया. तर बघा मकरंदजी, धन्यवाद तुम्ही मला मेल पाठवल्याबद्दल आणि माझ्याशी संपर्क केल्याबद्दल. तर तुमच्या बर्थडेट आणि जन्मतारीख आणि सॉरी जन्मतारीख आणि लोकेशन आणि टायमिंगप्रमाणे ही तुमची पत्रिका आहे. तर एक मोठा आणि महत्त्वाचा जे कारण आहे ते मला लगेचच दिसलं.
आणि मी सांगते की तुम्ही नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित प्रश्न विचारला आहे, तर नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित जे घर आहे ते हे दहावं घर आहे आणि ज्याच्यामध्ये पाच आकडा म्हणजे सिंह रास आलेली आहे आणि सिंह राशीचा मालक आहे रवी आणि जो हा जो रवी आहे तो नीच राशीत गेलेला आहे. बघा, तुळेचा रवी ह्याला म्हणतात, तूळ राशीत गेलेला आहे. हा तुमचा जो जो रवी आहे, दहाव्या स्थानाचा जो मालक आहे तो रवी आहे, तो नीच राशीत गेलेला आहे, त्यामुळे असं होतं आहे. तर तुम्हाला कारण समजलं असेल की असं का होतंय. तर ह्याच्यावर सोल्युशन मी सांगते तुम्हाला. एकंदर बाकी तुमचं पत्रिका चांगलं दिसतं आहे, गुरु आणि शुक्र भाग्यात आहेत, चांगली गोष्ट आहे. पण हा रवी जो आहे जो मुख्य कारक असतो नोकरी व्यवसायाचा, तर शिवाय हा हे जे दशमस्थान आहे या घराचा एक मालकसुद्धा रवी असतो आणि या घराचे चार मालक आहेत, रवी, बुध, गुरु आणि शनी. तर चार मालकापैकी एक जो मालक आहे तो या नीच राशीत पडलेला आहे, त्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्हाला असे अनुभव येत आहेत, पण घाबरू नका. तर मी ह्याचं सोल्युशन तुम्हाला सांगते. तर आपण सोल्युशनकडे जाऊयात. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा कळलं असेल की ह्या पत्रिकेमध्ये काय प्रॉब्लेम आहे. त्यांच्या एका प्रश्नाप्रमाणे मी एका प्रश्नाचंच सोल्युशन देणार आहे. त्यांनी नोकरी व्यवसायाशी संबंधित प्रश्न विचारलेला आहे, तर त्यांच्या नोकरीमध्ये स्थित्यंतर काय येत आहेत हे मी त्यांना कारण सांगितलं. तर हे तुमचं सोल्युशन आहे मकरंद पानसेजी. तर बुधाशीच हे बघा, परत एकदा दाखवते, इथे बुधसुद्धा पडलेला आहे आणि बुध आणि हे रवी जे आहेत ते मित्रग्रह आहेत. तर बुध आणि रवी मित्रग्रह असल्यामुळे तुम्ही एक काम करू शकता. तुम्ही काय करू शकता की तुम्ही मला हे कळवलं नाही की तुम्ही आता सध्या कोणत्या प्रकारची नोकरी करताय, तर तुम्ही नोकरी चेंज करू शकता किंवा बुधाशी संबंधित मी तुम्हाला काही ऑप्शन देते, त्या ठिकाणी तुम्ही नोकरी करा किंवा त्या प्रकार संबंधित तुम्ही व्यवसाय सुरू करा. आत्तापर्यंत तुम्ही नोकरी केली तर कदाचित तुम्हाला व्यवसायामध्ये यश येऊ शकेल. तर ती बुधाशी संबंधित नोकरी आणि व्यवसायाशी मी काही तुम्हाला ऑप्शन देते, तर तुम्ही चूज करा. तर लेखन, तू क कदाचित तुम्ही लेखन करत असाल, तुम्हाला आवड आवड असेल वगैरे, तर पुस्तकं जिथे छपाई होते किंवा जिथे पुस्तक लिहिणं ह्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही ते लिख करून बघा. खेळणी, छपाई, संपादन, radio, T V, telephone, share market, reporter, टपाल, लेखन, जाहिरात कंपनी, हिशोब, सेल्समन, दलाली, बातम्या देणे, मुद्रण, लायब्ररी इत्यादी ठिकाणी तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय बघू शकता. तर सध्या बघा गुरुची महादशा चालू चालू आहे, सुरू आहे आणि गुरुच्या महादशेमध्ये आत्ता चंद्राची अंतर्दशा सुरू आहे आणि चंद्र जो आहे तो तुमचा लग्नेश पण आहे आणि राशीस्वामी पण आहे. ही बघा तुमची पत्रिका. चंद्र जो आहे तो तुमचा लग्नेश आहे. हे लग्नेशाचं स्थान आहे. पहिल्या स्थानात चंद्र पण पडला आहे, तर चंद्र तुमचा लग्नेश पण आहे आणि राशीस्वामी पण आहे. तर तुम्ही आत्ता म्हणजे आत्ता गुरुच्या महादशेमध्ये गुरुच्या महादशेमध्ये चंद्राची अंतर्दशा चालू आहे आणि अशी अंतर्दशा चालू असताना तुम्ही आत्ता लगेच व्यवसाय सुरू करू शकता नवीन, किंवा व्यवसायाचा विचार करा, किंवा तुम्ही नोकरी चेंज करण्याचा हा योग्य वेळ आहे. तुम्ही करून बघा. तुम्ही आता सध्या काय करत आहात ते मला लिहिलेलं नाही आहे, तर त्यामुळे मी बुधाची बुधाच्या कक्षेत येणाऱ्या नोकरी व्यवसायाचे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही विचार करू शकता. तसंच अलेक्झांडर रत्न तुम्ही वापरून बघा, अलेक्झांडर रत्न वापरा. शिवाय व्यंकटेश स्तोत्राचा तुम्हाला पाठ करता येईल किंवा बुधाचा बीजमंत्र तुम्ही जाप करा एकशे आठ वेळा रोज. व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करा. शनिमंत्र पण चालेल, गुरुपाठ पण चालेल. गुरु म्हणजे दत्तात्रय आहेत, गजानन महाराज आहेत, अक्कलकोट स्वामी आहेत, संत ज्ञानेश्वर आहेत. कोणत्या तरी गुरुचा पाठ करा. साईबाबांची भक्ती करत असेल तर साईबाबांची भक्ती करा. बुध आणि जे पण मंत्र असतील तर ते मोस्टली बीजमंत्रांचा पाठ करा. व्यंकटेश स्तोत्राचा पाठ चांगला आहे असं मला वाटतं. ज्यांना फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत त्यांनी व्यंकटेश स्तोत्राचा पाठ नक्की करावा. महालक्ष्मीचा जाप तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला ह्याचं सोल्युशन सांगितलेलं आहे मकरंदजी, तर तुम्ही हे करून बघा. मी तुम्हाला हे सोल्युशन सांगते आहे आणि तुम्हाला कळलं असेल की तुमच्या तुमच्या नोकरीमध्ये जे स्थित्यंतर येत आहेत सारखी ती का येत आहेत. तर तुम्ही हे करून बघा उपाय आणि मला नक्की कळवा. तर मला माझ्याशी संपर्क करण्यासाठी आणि प्रश्न विचारण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपले हे व्हिडिओ बघत राहा. मी तुमच्यासाठी विविध प्रकारची माहिती आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ घेऊन येते आहे. तर शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. असेच माझ्याबरोबर राहा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न व्ह्युअर्सचे कळतील आणि तुम्हाला पण जर असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हालासुद्धा त्यातनं हे एक्सप्लेनेशन ऐकून तुम्हालासुद्धा त्यातनं मार्ग मिळेल. तर धन्यवाद सर्वांना, नमस्कार. जे सबस्क्रायबर आहेत त्यांचे आभार. पुढच्या व्हिडिओ व्हिडिओपर्यंत नमस्कार.